तर जय श्रीराम मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेत ना? स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत म्हणजे सुधागड तालुक्यातील सरसगड या किल्ल्यावरती. तर सध्या आपण आता पालीगावामध्ये आहोत आणि पालीगाव तर पाहायला गेलं ना तर आपल्यावर आता आपला अभिसुद्धा आहे. आणि जस्ट म्हणजे आता आम्ही पायथ्यावरती आहोत आणि पायथ्यावरती आपल्याला एक नोटीस बोर्ड पाहायला मिळतं आहे. तर इकडे तुम्ही ही नोटीस बोर्ड पाहू शकता मित्रांनो. तर ही आहे ते नोटीस बोर्ड, संपूर्णपणे किल्ले सरसगडची माहिती दिलेली आहे. तर तुम्ही ते पॉज करून सुद्धा बघू शकता. आणि आपला जो रस्ता आहे ना मेन म्हणजे, तर आपल्याला या रस्त्यातून असं पुढे जायचं आहे. तर चला जाऊया आपण आता.
मित्रांनो, रायगड जिल्हा म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर दुर्गरत्नांची खाण उभी राहते आणि त्याच दुर्गरत्नांपैकी आज आपण सुधागड तालुक्यातील पाली गावाच्या सरसगड किल्ल्याला भेट द्यायला आलो आहोत. या किल्ल्याची उंची समुद्रसपाटीपासून 444 मीटर एवढी आहे. गिरिदुर्ग प्रकारातील हा किल्ला पगडीच्या आकारासारखा दिसतो, म्हणूनच या किल्ल्याला पगडीचा किल्ला अशा नावाने सुद्धा संबोधतात.
मित्रांनो, ट्रेक करीत वर आल्यावरती आपल्याला किल्ला पाहायला मिळतो इकडून. हा बघा मित्रांनो, सरसगड किल्ला तुम्हाला दिसत असेल, हे बघा. आणि जस्ट तुम्हाला सांगायला गेलं ना तर हे काय आहे मित्रांनो, हे बघा, हे काय आहे. हे असं कचरा तुम्ही पसरवता काहीतरी, म्हणजेच काय बोलून फायदा नाही. ती एक म्हण आहे, विनाशकाल विपरीत बुद्धी, तसं तुमच्या डोक्यावरती परिणाम पडला आहे. तुम्ही येता गडकिल्ल्यांच्यावरती कचरा वगैरे पसरवता, तर कृपया करून हे नका करू, कारण की गडकिल्ले आपले, तर आपण त्यांना स्वच्छ राखले पाहिजे का नाही. आता हे प्रत्येक गडकिल्ल्यावर गेलो ना मी कधी कधी, ते असं कचरा पाहायला मिळतं आहे. तर कृपया करून हे टाकणे बंद करा. आपण जो बॅगेमध्ये काहीतरी हाणतो खाऊ वगैरे, तो आपल्या बॅगेतच टाकून नेऊ द्या, कशाला इथे गडकिल्ले खराब करता.
मित्रांनो, असा एकही गड नाही का ज्या गडावरती मला कधी कचरा पाहायला मिळाला नाही. असो, पण सरसगड या किल्ल्याचा वापर प्रामुख्याने आसपासच्या प्रदेशावरती लक्ष ठेवण्यासाठी केला जात असे. या किल्ल्यावरून आपल्याला पालीचा आजूबाजूचा व सर्व परिसर पाहायला मिळतो. छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला स्वराज्यात आणला त्यावेळी त्याच्या पुनर्बांधणीसाठी महाराजांनी 2000 होऊन एवढे अधिक खर्च केले होते.
काहीच आता आपण अभिला विचारू. अभि, what experience.
एवढं तर काय वाटलं नाही, नॉर्मलीच वाटला की याच्यापेक्षा हार्ड केलेले आहेत ना.
हां,
हा जवळच आहे, एवढा नाही, अर्धा तास मॅक्सिमम चालायला लागतो इथे.
हे जवळ आहे,
हा.
कुठे जवळ आहे एवढा?
तो काय? मग.
गाईत लिटरली बघायला गेला ना, एवढा काही जवळ नाही आहे, याचा ऐकू नका. हाल होतं त्याला हाल, याला याला काय आहे.
काय नाही, ज्याच्यान गट्स आहेत ना, ज्याच्यान स्टॅमिना आहे तो बरोबर येतो, असा नाही का तो.
ही गोष्ट मात्र खरी आहे, ज्याच्यानं हायेस्ट स्टॅमिना तो जाईल बरोबर.
ही झाडाची सुंदर अशी सावली मिळली ना, स्वर्गाहून कमी नाही आहे. आणि इकडं हा आपला माणूस आहे ना, तो असा वर गेलेला आहे. ही थोडीशी आता चढाई बाकी आहे, ती चढल्यावरती गडाच्या पायऱ्या लागतील. आणि ही बघा खालून जेवढा सोपा वाटतो ना, थोडा वर चढून याला ना डेड. तर मित्रांनो आता आपण पाहू शकता की इथे आपल्याला या कातळात कोरलेल्या पायऱ्या पाहायला मिळतात. हे बघा, आणि एवढा खालून वर आलो आणि आपण हे पायऱ्यांच्या आल्यानंतर तर चला या पायऱ्यांच्या चढाई सुरू करू.
आता 0.5 अगर थोड़ा सा ना लोगों नहीं दिखता तो आप नीचे नीचे में लोगों, हाँ, क्योंकि तुम्हाला ऊपर नहीं मिल सकते.
तर मित्रांनो अशा प्रकारे आपण आता वरती आलो आणि वरती आल्यावरती आहे ना आपल्याला ही पाहू शकता ही गुफा पाहायला मिळते. तर या गुफेच्या आतमध्ये जाऊन बघूया आतमध्ये काय येते. देऊ कोण आहे का रे आतमध्ये? हॅलो, चला जाऊया. कोण नाही. ऐक देवा. तर हे बघा मित्रांनो, आतमध्ये तसं काही नाही आहे, सगळं रिकामं आहे. आतमध्ये एक बसण्यासाठी दगड आहे, बाकी काय नाही आहे. तर चला जाऊया, खूप छोटी वाट आहे. देवा, आलो एकदाची बाहेर. आणि इकडून पाहू शकता की या आपल्या इकडे पायऱ्या चालू होतात.
नाही लागत.
ते बघा इकडे पायऱ्या चालू होतात. तर चला चढायला आता सुरुवात करायची.
sarsgad या किल्ल्याच्या कातल कोरीव पायऱ्या 85 अंशामध्ये कोरल्या गेल्या आहेत. एकूणच या 96 पायऱ्या चढून गेल्यावरती आपल्याला दिंडी दरवाजा पाहायला मिळतो. या पायऱ्या चढताना जरा जपूनच चढाव्या लागतात, कारण पाय घसरला तर दरीत पडण्याचा धोका उद्भवू शकतो.
हर रोज मतलब वो सामने जो रास्ता दिख रहा है जाते हुए, सामने जो रास्ता है वहां से हम लोग हर मतलब 2-3
मागील 4-5 वर्षा अगोदर या किल्ल्यावरून अंबरनाथवरून आलेले संजीव पाटील व पाली गावातील निलेश सावंत हे दोन्ही तरुण या किल्ल्यावरून दरीमध्ये पाय घसरून पडले होते. म्हणूनच या किल्ल्यावर चढताना जरा जपूनच चढावे.
तर फायनली मित्रांनो आपण पोहोचलो होतो, म्हणजे इथपर्यंत तुम्ही पाहू शकता हा आहे किल्ल्याचा दिंडी दरवाजा. आणि इकडून तुम्ही खाली पाहू शकता खूप सारा यो काय बोलू आता, माझ्या तोंडात शब्द राहिले नाही. तर फायनली मित्रांनो आपण आता इकडे पोहोचलेलो आहोत आणि तिकडे पाहू शकता या आहेत मित्रांनो देवड्या. मित्रांनो म्हणजे जे आपले सैनिक होते ना, म्हणजे मावले वगैरे, तर मावले दरवाजाची रक्षा करण्यासाठी इकडे अशा देवड्या बनवल्या जातात आणि त्या देवड्यांच्या मध्ये जे मावले आहेत ना ते राहतात. तर पाहू शकता अशा प्रकारचे काही देवड्या आहेत. आणि इकडून पुन्हा एकदा पायऱ्या आहेत, अशा पायऱ्या परत चढून वर जायचं आहे आणि पूर्ण किल्ला हा एक्सप्लोअर करायचा आहे.
बाकी हमें
तर मित्रांनो जस्ट आपण आता पुढे आल्यावरती आपल्याला आता एक हा बोर्ड पाहायला मिळतो सरसगड नावाचा. तर इथे ऑल टाईम म्हणजे तुम्हाला पूर्ण नक्षा दिला आहे किल्ल्याचा, कुठे कुठे किल्ल्यावरती काय काय फिरण्यासारखं आहे.
यहाँ पे मतलब उसका मतलब देख सकते हो यहाँ पे उसका
आणि खालून बघा
मैप है sarsgad का, और यहाँ पे कुछ
हा जो आपण तिथून चढलो ना हा असा एरिया आहे इकडून. आणि इकडे किल्ल्याची तटबंदी पाहायला मिळते, तर चला तटबंदी पाहूया. तर इकडे आपला भगवा झेंडा फडकतो हे बघा मित्रांनो. आणि ही आहे पूर्णपणे किल्ल्याची तटबंदी जी तुम्हाला ड्रोन शॉटमध्ये एकदम कडक पाहायला मिळेल. आणि हे असं पहा खाली काय दिसतंय, तो तिकडे ग्राउंड आहे. आणि हे बघा
खतरनाक
एवढ्या इथपर्यंत येऊन आपल्याला इकडे एक पाण्याचं टाकं पाहायला मिळतं. तर हे बघा पाण्याचं टाकं, आणि त्याच पाण्या टाक्यामध्ये हे मासे वगैरे सोडलेले आहेत हे बघा.
और ऊपर आने के बाद पानी
आणि इकडे पुढे गेल्यावरती आपल्याला अजून 2-3 पाण्याचं टाकं पाहायला मिळतील, आयनाचा हौद झालं वगैरे, हे या तुम्हाला दाखवतो. हे बघा पुढे आल्यावरती अजून एक सुद्धा हे पाण्याचं टाकं पाहायला मिळतंय हे बघा.
अंदर टाकी है का?
ही एक विहीर आहे, औदंबर हौद म्हणून. आता हौद म्हणजे विहीर आली, तर ही विहीर तुम्ही पाहू शकता. हे बघा, आणि असं तिकडे ही तटबंदी आहे, खूप मोठी तटबंदी आहे.
आगे जाके दिखाई दे.
या किल्ल्यावरती बघायला गेलं ना तर आपल्याला तटबंदी खूप सारी मोठी पाहायला मिळेल.
ये क्या है यार?
आता सरसगड किल्ल्यावरती आल्यावरती आपल्याला पाहायला मिळतंय. तर <laughs> वरती बघू शकता, तिकडे आहेत मधमाशांचं छत्त आहे तिकडे, 1 2 3, एकूण 3 छत्त आहेत तिकडे. तुम्हाला झूम करून दाखवतो.
पानी, तो ये पानी
तर मित्रांनो पुढे आल्यावरती आपल्याला नाही पाहू शकता पूर्ण पिण्याचं पाणी पाहायला मिळतं. हे बघा, आधी सुद्धा सांगतोय, पूर्ण पिण्याचं पाणी आहे, एकदम फुल स्वच्छ आणि क्रिस्टल पाणी आहे मित्रांनो, फुल स्वच्छ पाणी आहे.
ये जो जल है तो वो साफ सुथरा होता पीने लायक.
तर मित्रांनो आता आपल्याला कमसे कम ना 3 टाक्या पाहिल्या. तर मी निघत बोलतो आयनाचा हौद. तर ही बघा मित्रांनो, ही टाकी आहे आणि जस्ट तुम्हाला अभि आतमध्ये जाऊन दाखवेल की टाकी कशी आहे.
ये ही बघा मित्रांनो कशी टाकी आहे आणि याच्यामध्ये जे मासे सोडलेले आहेत ते ॲक्च्युली पाणी शुद्ध ठेवण्यासाठी ते मासे सोडले जातात, कारण की याच्यामध्ये जी बॅक्टेरिया वगैरे असतात ते पूर्ण मासे खाऊन टाकतात आणि जी घाण वगैरे असते ती. तर अशा प्रकारे मतलब हे पूर्ण असं फिल्टरचं काम करतात ना. हा पाणी लॉंग टाईम आपण यूज करू शकतो पिण्यासाठी.
आता आपण पुढे आल्यावरती आपल्याला इकडे एक बोर्ड पाहायला मिळतो आणि त्या बोर्डवरती लिहिलं आहे शस्त्रगारे, म्हणजे शस्त्र ठेवण्याची जागा. मित्रांनो ही पाहू शकता, ही आहे ते शस्त्र ठेवण्याची जागा. इथे भाल्या वगैरे, तलवारी, ढाल हे सर्व प्रकारचे ही इथे ठेवले जातात, तोफा, दारुगोळे वगैरे. ही बघा तुम्ही जागा पाहू शकता. आता तुम्हाला मी त्या काळातली राहण्याची जागा दाखवतो. तर मावळे कुठे आणि कसे राहायचे ते हे बघा मित्रांनो, ही आहे ती राहण्याची जागा. हे बघा तुम्ही पाहू शकता पूर्णपणे. इकडे आताच मागे कोणीतरी वाटतं जेवण वगैरे शिजवले, इकडे कामसुद्धा चालू आहे ना. तर हे बघा अशी पूर्णपणे ही जागा आहे. इकडे हा बाथटब आहे, म्हणजे आंघोळ करण्याची जागा असावी असे काही जण सांगतात त्यांच्या व्हिडिओमध्ये. तर काय आहे ते काय नाही तेवढे काही माहीत नाही आहे. हे बघा इकडे तुम्ही सध्या पाहू शकता, इकडे सुद्धा एक रूम आहे. तर ह्या रूममध्ये सुद्धा राहण्याची जागा होती, म्हणजे राहत होते इकडे, इकडे सुद्धा स्टे करत होते. आणि अजून पुढे गेले होते ना आपल्याला तिकडे अभि आहे ना, तिकडे काहीतरी मोठे आहे ते तुम्ही बघूया आता. सो काय इकडे आलो आपल्याला पाहायला मिळतंय ते हे बघा, ही जी पूर्ण आहे ना इथे एक रूम दिसते पाहायला, बट ॲक्च्युअलमध्ये ही रूम नाही आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. तर मला असं वाटतं की हे धान्य कोठार असावं, कारण की एवढी मोठी जागा आहे, एवढा मोठा स्पेस आहे आणि एवढ्या मोठ्या स्पेसवरती पाहायला गेलं ना तर हे धान्य कोठार जाऊ शकतं. आता इकडे बघा, इकडे आलो ते पायऱ्या पाहायला मिळतात, तर त्या पायऱ्यापाशी खाली उतरू आणि ते हे बघा किती मोठा स्पेस आहे. तर ह्या स्पेसवरती I don't think so की इथे कोण राहत वगैरे असेल, क्योंकि राहण्याची जागा वाटतच नाही आहे. इथे सामान वगैरे ठेवण्यात असेल धान्य कोठाराचे, जे आपलं धान्य असेल. हे बघा हे बघा, हे पाण्याचं टाकायचं नाही आहे, कारण की पाण्याचं टाका असेल तर पायऱ्या वगैरे नसत्या बांधल्या. जर मित्रांनो तुम्ही कधी इकडे आला, म्हणजे ह्या पेसवरती आला, तर इथे कमसे कम 200, 150, 250 माणसं आरामात मावून एवढी जागा आहे इथे. तर कधी वस्तीला येत असेल तर इथे येऊ शकता तुम्ही, तुमचा ग्रुप असेल तर खूप सारी जागा आहे. मित्रांनो पुढे आल्यावरती आपल्याला पाहायला मिळतं आहे. तर हे बघा सुंदर असं, आणि इकडे ही तटबंदी ही बघा इकडे, आणि इकडे पुढे गेल्यावरती आहे ना पुन्हा एकदा पाण्याचं टाकं पाहायला मिळतं. आणि एक सर्वात मोठं पाण्याचं टाकं आहे आणि याच्यामध्ये पाहू शकता खूप सारं पाणी आहे.
और ये रहा मेन दरवाजा, फोर्ट का जो मेन दरवाजा है, महादरवाजा.
आणि इकडे पाहू शकता महादरवाजा, किल्ल्याचा महादरवाजा. हे बघा इथून खालून पायऱ्या आहेत. तर आपण आता किल्ल्याचा महादरवाजा बघायला जात आहोत. तर ह्या पायऱ्या अशा खाली उतरत आहोत ना, तर इकडे खूप सारा गवत वगैरे आलेला आहे. थोडा इकडे गडावरती काम पण चालू आहे. तर हे बघा मित्रांनो किल्ल्याचा महादरवाजा. आणि या महादरवाजातून आता सध्या तरी महादरवाजातून कोण येत नाही, जो कोणी येतो तो दिंडी दरवाजातून येतो. तर हे बघा इकडे खालून येणाऱ्याची वाट आहे. हे बघा इकडून अशी खाली येण्याची वाट आहे, ती तिकडे तो बुरुज आहे किल्ल्याचा, तिकडून असं खालून येण्याची. तर आता पहिले कशी खालून यायची, म्हणजे इकडून यायची या दरवाजातून, महादरवाजातून, बट आता तो रस्ता बंद करून सरळ दिंडी दरवाजातून येतात. तर मित्रांनो आपण आता दरवाजा पाहिला, महादरवाजा, आणि इकडे पाहू शकता ही आहे पहारी चौकी मित्रांनो. तर या पहारी चौकीवरशी जे सैनिक असायचे ते पहारे ठेवायचे. त्या तुम्हाला आतमधून दाखवतो मी. तर ही अशा प्रकारची काही आहे, सध्या उद्ध्वस्त झालेली आहे, पाहू शकता. आणि इकडूनच जिकडे आबी उभा आहे ना त्याच मार्गाने तसं आता सरळ वरती जायचं आहे. नो आता आपण बाले किल्ल्यावरती चाललो आहोत. बाले किल्ल्यावरती केदारेश्वर म्हणजेच महादेवाचं एक मंदिर आहे. त्या मंदिरामध्ये दर्शन घ्यायचं आहे आपल्याला. आणि काय ते पाहू शकता वांडर आपल्याला पाहायला मिळतात. हे बघा वरती चढतात ते, हे बघा. अभिनी येणं क्वाईट केलं. तर आता आपल्याला एकट्यालाच जाणं आहे. अभि बोलतो पाय दुखतात, नाही जमणार, आपल्याला एकट्यालाच जाणं आहे. चला जाऊया. तर एवढीशी जागा आहे ही बघा, इथं आपल्याला तटबंदी पाहायला मिळते. आणि आपण असं खालून आलो.
इकडे सुद्धा एक पाण्याची टाकी आहे छोटीवाली, ही बघा. लवकरात लवकर जाऊ, कारण की एकटे आहोत, घरीसुद्धा जायचं आहे, गडावरून खाली उतरायचं आहे, पटापट जाणं गरजेचं आहे. अशा प्रकारे आपण आता गडाच्या टॉपवरती येऊन पोचलो आहोत आणि पुढे गेल्यावरती आपल्याला एक जीर्ण अवस्थेत एक वास्तू पाहायला मिळते. सध्या जी काहीतरी तोडफोड वगैरे केली असेल, हे बघा, ही आहे ती वास्तू. मित्रांनो, अशाच प्रकारे समोर आल्यावरती आपल्याला बालेकिल्ला पाहायला मिळतो आणि ह्याच बालेकिल्ल्याच्या इथे हे बघा महादेवाचं मंदिर पाहायला मिळतं. तर प्रत्येक गडावरती बालेकिल्ला असतो आणि बालेकिल्ला हा मंदिराच्या रूपामध्ये असतो आणि तिकडे एक वास्तू असते बांधलेली. तर चला आता मंदिरात जाऊ आणि दर्शन घेऊ. तर मित्रांनो हे बघा मंदिर. तर चला आपण आता मंदिराच्या आतमध्ये जाऊया. मित्रांनो इथे आपल्याला हा तलाव पाहायला मिळतो. तर ह्या तलावामध्ये पाहू शकता कमल उगलेलं आहे, हे बघा. मित्रांनो अशा प्रकारे आपण दर्शन वगैरे घेतलं आणि आपण ह्या ठिकाणी आलो ज्या ठिकाणी मागच्या वेळी आपण दर्शन घेतलं तर महाराजांचं, तर इथं महाराजांची मूर्ती नाही आहे, तर ती मूर्ती आहे मंदिरामध्ये, तर ती तुम्ही पाहिलीसुद्धा असेल. आणि मित्रांनो आता आपला हा इथे ट्रेक संपतोय आणि आपण आता खाली जायला सुरुवात करू, कारण की आब्यालासुद्धा भेटू. आब्याला जरा बोलू भाई काय कसा विषय आहे. अभिनी मध्येच क्वाईट केला, कारण की बोलतो की प्रॅक्टिसला जायचं आहे, पाय वगैरे खूप दुखतात. तर मी एकटा आलो, तर चला जाऊया आभेकडे. तो गाईत अशा प्रकारे आपण वरतून दर्शन घेऊन आलो. आणि ह्या बघू शकता इथं आभ्या हेल्मेट घालून आहे इकडं. भाई तू वरती का नाही आला?
हा वरती आलतो ना, कोण बोलला नाही आला. <laughs>
<laughs> आमच्या पब्लिकला माहिती आहे कोण वरती आला ना कोण नाही आला तो. <laughs> ॲक्च्युअलीमध्ये त्यांनी मधूनच क्वाईट केला. क्वाईट करायचा रिझन काय रे? क्वाईट करायचा रिझन काय?
होता काही रिझन.
काय पण
उतरता नसता आला मला, पायामध्ये प्रॉब्लेम आहे माझ्या.
भाईच्या पायामध्ये क्रॅम्प आलाय,
क्रॅम्प नाही आला रे, प्रॉब्लेम आहे जरा म्हणून.
मग भाईच्या मांड्या दुखत्यान सांगत नाही. तर चला मित्रांनो आता आपण जाऊ खाली आणि खाली गेल्यावरती आहे ना तुम्हाला थोडं तो पायऱ्यांचा थ्रिल दाखवतो. सो मित्रांनो अशा प्रकारे आपण आता उतरलो आहोत गडाच्या खाली, या पायऱ्यांशी उतरलो. आधी तिकडे पुढे गेलाय. मित्रांनो आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये एकदा नक्की सांगा आणि पुन्हा एकदा भेटतो तुम्हाला अशाच एका नवीन थ्रिलिंग ब्लॉगमध्ये. तर चला बस आजच्या एवढंच, भेटतो तुम्हाला पुन्हा एकदा तेच तेच झालं नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. तर आजच्या एवढंच, बाय बाय.